हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ,
देश बचाओ, देश बचाओ, देश बचाओ, देश बचाओ.
पहले लड़े थे गौरव से,
अब लड़ेंगे चोरों से.
पहले लड़े थे गौरव से,
अब लड़ेंगे चोरों से.
ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ,
देश बचाओ, देश बचाओ. Ban E V M, ban E V M, ban E V M, ban E V M,
Save save democracy, save democracy, save democracy, save democracy.
Sir, आपका नाम क्या है, ये समिति का नाम और अ, क्यों कर रहे हैं आंदोलन?
मेरा नाम है नामदेव साबले और ये जो हमारी समिति है वो ईवीएम कृति समिति है.
क्यों कर रहे हैं आंदोलन? क्या चल रहा है ईवीएम के खिलाफ?
ईवीएम के माध्यम से लोगों के वोटों की चोरी हो रही है और जो सरकार बन रही है केंद्र में या किसी राज्य में, तो वो लोगों के वोट से नहीं बन रही है. ईवीएम में जो हेराफेरी की जाती है उसके माध्यम से सरकारें बन रही है और इसका नतीजा ये हो रहा है कि आम लोगों के सवालों के ऊपर या जो आम लोगों के प्रॉब्लम्स है उसके ऊपर कोई भी सरकार आज के तारीख में काम नहीं कर रही है. देश में जो भी आज वातावरण बना हुआ है, जो महंगाई बढ़ रही है, जो हिंसाचार हो रहा है या जो भ्रष्टाचार हो रहा है, उसकी सारी की सारी इसकी जड़ में ईवीएम मशीन है, जिसकी वजह से किसी भी सरकार को लोगों का डर नहीं लगता है या वो लोगों के वोट से डर नहीं रहे. उनको लग रहा है कि हम कुछ भी करेंगे और लोग हमारे खिलाफ भी चले जाएंगे तो भी ईवीएम के माध्यम से हम चुन के आ सकते हैं, सरकार बना सकते हैं. इसलिए हर तबके के खिलाफ हर सरकार काम कर रही है. ये बहुत ही गलत तरीके से काम हो रहा है अपने हमारे देश में और इसको अगर रोकना है तो ईवीएम को हटाना पड़ेगा. इसके ऊपर हमारा विश्वास है और इसी के लिए हम ban E V M and save nation, ban E V M save democracy ये नारा लेके आंदोलन में उतर गए.
और अगर सरकार ने आपकी मांगनी नहीं पूरी की तो क्या होगा आपका अगला कदम?
सरकार तो कोई भी सरकार ऐसी इजीली मांगे पूरी नहीं करती है, लेकिन हम जनता है और हमारे अधिकार है कि जब तक ये मांग हमारी पूरी नहीं होगी हम डटे रहेंगे. और इसके ऊपर अगर हम शांत शांत तरीके से जो आंदोलन चला रहे हैं, अगर उसको सरकार रिस्पांस या प्रतिसाद नहीं देती है तो उसके खिलाफ हमको क्या कर सकते हैं, इसके ऊपर भी हमारी कमेटी सोचेगी और इस आंदोलन को और तीव्र करेंगे जिससे उस जिससे सरकार सुने या सरकार उसके ऊपर सोचने में मजबूर हो जाए, ऐसा हम कदम उठाएंगे.
आपका नाम?
नामदेव साबळे.
सर, तुमचं नाव, कुठून आले तुम्ही आणि कशासाठी करतोय हे आंदोलन?
मी सुरेश प्रकाश अंभोरे, मी राहता मुंबईचा आहे मूळचा. मी ई व्ही एम हटाव कृती समितीचा समन्वयक म्हणून काम करतो.
काय आहे हे आंदोलन?
हे आंदोलन बेसिकली ई व्ही एमच्या विरोधात आहे. आज देशाभरात, राज्यभरात जो एक प्रकारचा संताप आहे राज्य सरकारविरुद्ध, केंद्र सरकारविरुद्ध, हे केंद्र सरकार फक्त आणि फक्त ई व्ही एमच्या भरोशावरच निवडून येते. मनात लोकांच्या मनातलं सरकार नाही आहे, देशातल्या मनात देशाच्या मनात जे आहे ते सरकारही नाही आहे. हे सरकार फक्त E V M machine manipulate करूनच येते आणि ह्या ई व्ही एम मॅनिप्युलेटमुळे जी लोकशाहीला हानी या पक्षांच्या वतीने झाली आहे, माझं ठाम मत आहे आर एस एस किंवा भाजप ह्या दोन्ही ह्या दोन्ही दोघांनी मिळून जे सरकार स्थापन केलं आहे हे देशाच्या लोकशाहीच्या विरोधातलं सरकार आहे आणि हे सरकार पूर्णपणे ई व्ही एमच्या घोटाळ्यानंतरच जन्माला येत आहे. हे कोणत्याही सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार नाही आणि त्याविरुद्ध आम्ही एकजुटीने एकत्र आलो आहोत. आणि आमचं हे शेवटपर्यंत ठाम मत असणार आहे की ई व्ही एम नको आहे तर ई व्ही एम हा असेल तर मतदान नको आहे, मतपत्रिका असेल तर निवडणुका होतील.
जर तुमचे सर मागण्या सरकारनं नाही पूर्ण केलं तर तरीसुद्धा त्यांनी ई व्ही एम मशीन लावले तर?
आमची ही शेवटच्या क्षणापर्यंत मागणी असेल की मतपत्रिका नसेल तर निवडणुका नको. आम्ही शेवटपर्यंत ह्या गोष्टीसाठी भांडत राहू. आमचं हे बेमुदत उपोषण हे आमच्या शेवटपर्यंत सुरूच राहील.
तुमचं नाव?
सुरेश अंभोरे, समन्वयक समिती समिती सदस्य आहे.
तर तुमचं नाव आणि कशासाठी करतोय आंदोलन?
हा, माझं नाव प्रमोद नाईक. ते ई व्ही एम कृती हटाव समितीचा मी एक समन्वय समितीचा कार्यकर्ता आहे. हे आम्ही आंदोलन ह्यासाठी करतोय की बा देशभरामध्ये जर ई व्ही एम संदर्भामध्ये जो नारा चालू आहे की ई व्ही एम हटाव, आज ज्या निवडणुका होत आहेत ह्या पूर्णपणे त्या पद्धतीने होत नाही आहेत जे लोकांना पाहिजे आहेत की ई व्ही एम मशीनमध्ये फार मोठ्या प्रमाणात गडबड होत आहे. आज मोदीजी म म्हणतायत की आपका ना अब अबकी बार चारसो पार. आम्ही म्हणतो चारशे नाही, तुम्ही पाचशे त्रेचाळीस जागा जिंका, पण ते म मतदान हे बॅलेट पेपर व्हायला पाहिजे. आज मोदी ज्या हिमतीने बोलत आहेत की चारशे पार आम्ही जागा जिंकू, ते केवळ आणि केवळ ई व्ही एम मशीनच्याच जोरावरती भाजप आणि आर एस एस ह्या दोन संघटना ज्या आहेत ह्या ई व्ही एम मशीनच्या जोरावरती हे बोलत आहेत. नाहीतर अन्यथा आज देशामध्ये तुम्ही दिल्लीमध्ये जा, देशाच्या कुठल्याही भागामध्ये जा, ई व्ही एमच्या बाबतीत लोक खूप नाराज आहेत. परंतु भाजपच असे पक्ष आहे की त्यांना फक्त ई व्ही एम मशीन पाहिजे, बाकी इतर पक्षांना ई व्ही एम मशीन नको आहे. आणि म्हणून आम्ही असं ठरवलं की आजपासून ह्या आझाद मैदानावरती कृती समितीच्या माध्यमातून ई व्ही एम हटाव मोहीम आम्ही राबवली आहे आणि ती आम्ही शेवटपर्यंत आम्ही ल लढत राहणार आहोत.
जर तुमचं मागणं नाही पूर्ण केलं तर तुम्ही काय करणार? तुमचं
जर आमची ही मागणी पूर्ण झाली नाही तर आम्ही आमची हे जे आंदोलन आहे हे शेवटपर्यंत आम्ही इथे चालू ठेवणार आहोत. आम्ही कुठल्या प्रकारे मागे हटणार नाही. देशभरातून राज्यभरातून आम्हाला पाठिंबा येतो आहे आणि त्या पाठिंब्याच्या जोरात आम्ही ह्या मैदानातून आम्ही हटणार नाही आहे. भले मग त्यासाठी काही करावं लागलं तरी चालेल, आम्ही ई व्ही एमच्या विरोधामध्ये आम्ही पूर्णपणे ताकदीने उतरलेलो आहोत.
तुमचं नाव?
प्रमोद नाईक.